नमस्कार, मी मीरा. माझ्या जन्माअगोदरच माझ्या आई आणि वडिलांचं एक स्वप्न होतं की त्यांना पहिली मुलगी व्हावी. त्या मुलीचं नाव ते मीरा ठेवणार, त्या मीराला ते शिक्षिका बनवणार. आणि जसं त्यांच्या डोक्यात होतं अगदी तसंच झालं. त्यांना पहिली मुलगी झाली, त्या मुलीचं नाव मीरा ठेवण्यात आलं. त्या त्या मीराला त्यांनी शिक्षिका बनवलं. ज्या गावात माझा जन्म झाला त्या गावाचे नाव करंजकल्ला, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. माझी आई मला आणखीनही सांगते की ज्यावेळेस माझा जन्म झाला त्यावेळेस माझ्या बाप्पांनी म्हणजे माझ्या वडिलांनी पूर्ण गावामध्ये पेढे वाटले होते. सगळं काही सुरळीत चालू होतं, सुखात चालू होतं, आनंदात चालू होतं. पण एक वाईट घटना घडली, ते म्हणजे मला 18व्या महिन्यामध्ये माझ्या दोन्ही पायांना पोलिओ झाला. माझा एक वेगळा प्रवास सुरू झाला. हा प्रवास माझ्यासाठी आणि माझ्या आईवडिलांसाठी खूप कठीण होता. येणारे जाणारे लोक माझ्या आईवडिलांना म्हणायचे की काय फायदा आहे अशा लेकरांचा जगून, हे तर जन्मताच. माझे आईवडील माझ्यासोबत होते. माझ्या आई आणि वडिलांची एवढी परिस्थिती नव्हती की ते मला मोठ्या दवाखान्यात नेतील, पण त्यांना जसं जमेल त्यांनी तसं केलं. माझी पहिली ते सातवीची शाळा मी माझ्या मामाच्या गावाकडे काढली, कारण ती शाळा जवळ. त्यानंतरची शाळा मी माझ्या गावात तांदुजा येथे काढली. आठवी ते दहावीपर्यंतची शाळा मी माझ्या गावात काढली. ते तसेच ते दोन्ही पाय घेऊन मी चालायचे, कधी पडायचे कधी धडपडायचे, पण तसंच स्वतःला मी सावरायचे. कारण माझ्या बाबांनी मला हे शिकवलं होतं की कधीच हरायचं नाही, सतत जे काही समोर येईल त्याला. दहावीचं शिक्षण घेत असताना मला अनेक लोक नावं ठेवायचे की का शिकत आहे ही मुलगी, काय करणार आहे पुढे जाऊन, शिकून हिचा काहीच फायदा होणार नाही. पण त्यावेळेस माझे बाप्पा मला म्हणायचे की तू अशा लोकांकडे लक्ष देऊ नको, तू माझी वाघीण आहेस, तुला शिक्षिका बनायचं आहे, अशी प्रेरणा ते मला देत राहायचे सतत. आणि नंतर मग 11वी आणि 12वीचं शिक्षण मी मुरुड येथे घेतलं. मग तिथून आणि तिथलाही माझा काही प्रवास चांगलाच नव्हता, कारण तेही काळ माझ्यासाठी खूप कठीण होता. कारण तिथून आईवडिलांपासून मी एकटी मुरुडमध्ये राहायची, माझा छोटा भाऊ माझ्यासोबत असायचा. तिथूनही मला खूप दूर चालावं लागायचं, कारण त्यावेळेस ऑटोची सुविधा होती, पण घरची परिस्थिती एवढी म्हणजे चांगली नव्हती. कारण माझे आईवडील मला कष्टाने मला पैसा पुरवायचे, रूम भाडं असेल, कारण खूप साऱ्या गरजा असतात ना बाहेर राहिल्यानंतर. आणि तिथलाही प्रवास माझा काही चांगला नव्हता, पण मी जिद्दीनं शिकले, कारण माझे वडील मला सतत प्रेरित करत राहायचे. आणि 11वी 12वी मी मुरुड इथे काढली. 12वीमध्ये मला खूप चांगले मार्क पडले आणि 12वी झाल्यानंतर मला D.Ed म्हणजे शिक्षिका बनायचं होतं, तर मला पुढे चालून D.Ed करायचं होतं, तर मी D.Ed ही केलं. आणि ज्यावेळेस मी D.Ed ची परीक्षा दिली, ज्यावेळेस मी माझ्या वडिलांना घेऊन गेले की माझा नंबर लागला आहे का नाही हे बघण्यासाठी, आणि आम्ही तिथं गेल्यानंतर ज्यावेळेस मी पाहिलं की माझं नाव कुठं आहे, तर माझं नाव अगदी पहिल्याच लिस्टमध्ये होतं. आणि हे पाहून माझ्या वडिलांना खूप आनंद झाला आणि ह्या आनंदामध्येही त्यांनी पूर्ण गावामध्ये पेढे वाटले, सगळ्यांना सांगितलं की माझी मुलगी शिक्षिका झाली आहे, माझी मुलगी शिक्षिका झाली आहे असं म्हणून, आणि त्यांना खूपच आनंद. तर मला नोकरी लागली आणि नोकरी लागल्यानंतर मला कोंडवाडा या गावामध्ये नोकरी लागली आणि नोकरी लागल्यानंतर 2-3 वर्षांनी माझे वडील गेले. एक दुःखाचा डोंगर माझ्यावर कोसळला आणि त्या परिस्थितीत सावरणं मलाही खूप कठीण होतं, कारण वडील गेल्याचं दुःख तर होत, पण निराशेतून सावरणंही खूप कठीण होतं. पण इकडे आई आणि भाऊ होते, त्यांना सावरत जगणं हेही एक आशा होती. भाऊ छोटे असल्यामुळे सगळी घराची जिम्मेदारी माझ्यावर आली. मी महिन्याला त्यांना पैसे पाठवायचे इथून. त्यानंतर म्हणजे 2005 या साली माझं लग्न झालं आणि लग्न करत असतानाही खूप अडचणी आल्या, पण माझं लग्न धनराज कदम यांच्याशी झालं. त्यांनी मला दोन्ही पाय अपंग असूनही स्वीकारलं आणि ते माझ्या पाठीशी उभे राहिले. आणि हे सगळं झाल्यानंतर ज्यावेळेस मी न्यूजपेपर किंवा माझ्या कानावर कुठल्या बातम्या यायच्या की भरपूर आपल्या मराठवाड्यातले भरपूर शेतकरी आत्महत्या करत आहेत, तर हे आत्महत्या करणाऱ्याची काय वेदना जाणवत असतील, त्यांची काय परिस्थिती असेल, त्यांच्यावर कसा डोंगर कोसळला असेल, हे सगळी परिस्थिती मला माहीत होती, कारण ते परिस्थिती माझ्यावर आली होती. कारण माझे वडील गेल्यानंतर काय वेदना होतात हे मला माहीत होतं. म्हणून त्यांना काहीतरी देण्याची किंवा काहीतरी करण्याची इच्छा माझ्यामध्ये होती. म्हणून मी गावामध्ये व्याख्यान करायची. आत्महत्या म्हणजे आत्महत्या तुम्ही करू नका, आत्महत्येमुळे काय होणार आहे पुढं, हे सगळं मी त्यांना सांगायचे. आजपर्यंत मी 500पेक्षाही जास्त गावामध्ये व्याख्यान दिलेले आहे. त्यानंतर मी 5 मुलं दत्तक घेतली आणि हे 5चे 25 कसे झाले हे मला समजलं नाही. आणि ज्यावेळेस माझी हिंगोली येथे बदली झाली त्यावेळेस माझ्या पतीच्या आणि माझ्या डोक्यामध्ये एक विचार आला की आपण हे 25 मुलं दत्तक तर घेतली आहेत, आपण त्यांचं सगळं करत आहे, पण जे आपण देत आहेत ते जे आपण घरामध्ये देऊ शकतो ते त्यांना बाहेर मिळत नाहीये. तर माझ्या पतीच्या आणि माझ्या डोक्यामध्ये अशी एक संकल्पना आली, डोक्यामध्ये आली की एक सेवासदन मुलांचे हे घरटं आपण तयार करावं आणि ह्या सगळ्या मुलांना आपल्याच घरामध्ये आणून जे काही सुविधा द्यायच्या आहेत त्या द्याव्या. आणि एक असंच घरटं आम्ही तयार केलं, सेवासदन मुलांचे वसतिगृह गृह हिंगोली येथे आम्ही हे वसतिगृह सुरू केलं. आणि सुरुवातीला 40 मुलं या वसतिगृहामध्ये होते आणि ह्या 40चे आज 70 कसे झाले हे आम्हाला समजलं नाही. याच्यामध्ये आम्ही त्यांना जे काही शैक्षणिक साहित्य असेल किंवा त्यांचे काही कपडे असतील, त्यांचं 3 टाईमचं जेवण असेल, हे सगळं आम्ही देतो. आणि हे नुसतं वसतिगृहच नाही तर हे त्यांचं घर आहे. या घरात ते माझ्या घरामध्ये राहत नाहीत तर मीच त्यांच्या घरामध्ये. प्रतिसादही मला मुलांकडून भेटला. आजपर्यंत मधील 3 MBBS, 12 engineer, काही म्हणजे बाहेर पडलेले आहेत, काही UPSC करत आहेत, काही पोलीस भरतीची तयारी करत आहेत, काही बँकेमध्ये लागलेले आहेत. एक मुलगा आपला मुंबईमध्ये कोहिनूर कॉलेजला हॉटेल मॅनेजमेंटची तयारी करत आहे. आणि हे सगळं पाहत असताना मला या गोष्टीचा खूप आनंद होतो की मी त्यांची आई आहे. हे लेकरं त्यांचं हे वसतिगृह न समजता ते त्यांचं घर समजतं. सेवा सदन हे एक वसतिगृह किंवा संकल्पना नसून हे एक विचार आहे, जो की कधीही न संपणारा आणि कधीही न थांबणारा आहे. धन्यवाद.